नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण पाठीमागील काही दिवसापूर्वी कंटिन्यू व्हिडिओ बनवत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देत आहे की आपल्याला आपले पैसे तिसरा हप्ता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आहे चौदा तारखेपासून आपल्या अकाउंटवर जमा होणं चालू आहे. तर काही महिलांच्या अकाउंटवर जमा झाले पण आहेत पैसे, तर काही महिलांना खूप साऱ्या अशा महिला आहेत त्यांना पैसे भेटले नाहीत. जमा झालेल्या महिलांचे प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळं असं वाटत आहे की अजून पैसे येणं चालू झालेले नाहीत. पण काय प्रॉब्लेम आहे तर खूप सारे सरकारी बँकेचं अकाउंट आपल्या लिंक असल्यामुळे आधार डीबीटीला खूप साऱ्या महिलांचं सरकारी बँकेचं अकाउंट लिंक लिंक आहे, Bank of Maharashtra, Indian Post Bank. तर या बँका दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे, तीन दिवस कंटिन्यू सुट्टी असल्यामुळे त्यांचं डीबीटी होत नाही. आणि ज्या प्रायव्हेट बँक आहेत त्यांचं जे डीबीटी मार्फत पेमेंट पाठवलं जाईल तर ते बँका एंट्र्या करत आहेत, एवढाच प्रॉब्लेम होत आहेत, बाकी काही प्रॉब्लेम येत नाही. लक्षात ठेवा, तुमचे पैसे डीबीटी मार्फत जरी पाठवले तरी तुमच्या बँकेमध्ये ते एंट्री झाली पाहिजे, एंट्री झाले तर तुमच्या अकाउंटवर दाखवणार आहे ना. तर ज्यांना ज्यांना अजून पैसे भेटलेले नाहीत त्यांनी लक्षात घ्या, पैसे तुम्हाला भेटणारच आहेत तुमच्या अकाउंटवर. आता सुट्टी असल्या कारणाने लक्षात घ्या, ज्यांच्या गव्हर्नमेंट अकाउंट बँकेचे अकाउंट आहेत त्यांना सुट्टी असल्या कारणाने सतरा तारखेनंतर त्यांच्या अकाउंटवर जे हे एंट्री होतील, त्यांचे पैसे आलेले एंट्री होतील, त्यांच्या अकाउंटवर ते पेमेंट दाखवले जाईल. ज्या प्रायव्हेट बँक आहेत त्यांना जे सुट्ट्यामध्ये पण त्यांचे कामकाज चालू असतात अशा बँकेचं जे डीबीटी मार्फत पैसे येतात, त्याच्या एंट्र्या होतात व त्यांच्या अकाउंट पैसे आलेले दाखवले पण जातात. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप साऱ्या महिलांना चिंता लागलेली असते की या महिलेला पैसे आले पण मलाच पैसे आले नाहीत अजून. तर पैसे कुठेही जात नाहीत, पैसे तुमचे शंभर टक्के भेटणार आहेत, पण काही कारणास्तव तुमचे पैसे लेट येतील, एवढाच फरक होणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.